जय शिवशंकर, जय भोलेनाथ. महादेवाची कृपा जिथे होते तिथे अंधार नाहीसा होतो, संकटे नाहीशी होतात आणि भक्ताच्या जीवनात प्रकाश पसरतो. पण भक्तांनो, एक गोष्ट समजून घ्या, तुम्ही कितीही मोठे भक्त असलात, कितीही शिवतत्वाचा अभ्यास केला असलात, तरी आज मी तुम्हाला महादेवाच्या ज्योतिर्लिंगाचे एक अद्भुत आणि गूढ रहस्य सांगणार आहे, जे खूप कमी लोकांना माहिती आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का की भगवान शंकराचे केवळ 12 ज्योतिर्लिंगच का आहेत? 13 का नाहीत? 20 का नाहीत? 100 का नाहीत? हा प्रश्न केवळ एक आकड्याचा नाही, तर यात एक गूढ आणि दैवी रहस्य दडलेले आहे. चला आपण शिवमहापुराणाच्या आधारे या रहस्याचा वेध घेऊया. भक्तांनो, हा विषय खूपच रोचक आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ मध्येच स्किप केला तर तुम्ही या अद्भुत रहस्याचा अर्धाच भाग ऐकाल आणि त्यामागचं खरं सत्य तुम्हाला समजणार नाही. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे जी तुम्ही कधीही ऐकली नसेल. आणि हो, जर तुम्ही खरे शिवभक्त असाल तर तुम्हाला हे रहस्य पूर्ण जाणून घ्यायला आवडेलच, नाही का? मग व्हिडिओ अखेरपर्यंत नक्की पहा आणि शेवटी मला सांगा तुम्हाला या रहस्याबद्दल काय वाटतं. भगवान शंकराच्या अनंत लीलांपैकी एक महान लीला म्हणजे ज्योतिर्लिंगाची उत्पत्ती. शिवमहापुराणानुसार या सृष्टीमध्ये जेव्हा अज्ञान आणि अधर्म वाढला तेव्हा भगवान विष्णू आणि ब्रह्मदेवांमध्ये श्रेष्ठत्वावरून वाद झाला. कधीतरी सृष्टीच्या आरंभी ब्रह्मदेव आणि भगवान विष्णू यांच्यात मोठा वाद झाला. दोघेही स्वतःला श्रेष्ठ समजत होते. ब्रह्मदेव म्हणाले, मी सृष्टीचा निर्माता आहे, म्हणून मी सर्वात श्रेष्ठ आहे. तर विष्णू म्हणाले, मी पालन करता आहे, माझ्याशिवाय सृष्टीचे अस्तित्व असूच शकत नाही. हा वाद एवढा वाढला की देवतांमध्ये गोंधळ माजला. अखेर या वादाचा निकाल लावण्यासाठी भगवान शिवांनी एक अद्भुत लीला केली, ती म्हणजे अनंत ज्योतिर्लिंगाचा अवतार. अचानक आकाशातून एक प्रचंड तेजस्वी अग्निस्तंभ प्रकट झाला. हा स्तंभ इतका विशाल आणि भव्य होता की त्याच्या कुठे सुरुवात आणि कुठे शेवट आहे हे कोणालाही दिसत नव्हते. या तेजस्वी ज्योतिर्लिंगाला पाहून ब्रह्मा आणि विष्णू आश्चर्यचकित झाले. त्याचवेळी त्या तेजस्वी स्तंभातून भगवान शिव प्रकट झाले आणि त्यांनी ब्रह्मा विष्णूंना सांगितले, तुमच्या अहंकारामुळे तुम्ही सत्य विसरलात. मीच आदिपुरुष आहे, मीच सृष्टीचा निर्माता, पालनकर्ता आणि संहारकर्ता आहे.
पण ब्रह्मा आणि विष्णू हे स्वीकारायला तयार नव्हते. तेव्हा भगवान शिवांनी त्यांना आव्हान दिले, जर तुम्हाला वाटते की तुम्ही श्रेष्ठ आहात तर या तेजोमय स्तंभाचा शेवट शोधा. जो या स्तंभाचा खरा आधी अंत शोधेल तोच श्रेष्ठ ठरेल. भगवान विष्णूंनी लगेचच आपले वराह रूप घेतले आणि त्या स्तंभाचा तळ शोधण्यासाठी पृथ्वीच्या गाभाऱ्यात गेले. हजारो वर्ष शोधूनही त्यांना त्या ज्योतिर्लिंगाचा शेवट सापडला नाही. शेवटी त्यांनी हार मानली आणि परतले. ब्रह्मदेवांनी असत्याचा आधार घेतला. ब्रह्मदेव हंस रूप धारण करून त्या स्तंभाच्या शिखराचा शोध घेण्यासाठी आकाशाकडे उडाले. त्यांनी हजारो वर्षे आकाशात प्रवास केला, पण त्यांना स्तंभाचा शेवट सापडला नाही. मात्र त्यांना अचानक केतकीचे फूल दिसले. ब्रह्मदेवाने त्या फुलाला विचारले, तू कुठून येत आहेस? फुलाने उत्तर दिले, मी या ज्योतिर्लिंगाच्या टोकावरून पडले आहे. ब्रह्मदेवाने त्या फुलाला विचारले, तू कुठून येत आहेस? फुलाने उत्तर दिले, मी या ज्योतिर्लिंगाच्या टोकावरून पडले आहे. ब्रह्मदेवाने लगेच याचा फायदा घेतला आणि विष्णूंच्या पुढे खोटे बोलले, मी ज्योतिर्लिंगाच्या टोकापर्यंत पोहोचलो आणि केतकी फूल त्याचा साक्षी आहे. ब्रह्मदेवाने अभिशाप आणि विष्णूची नम्रता बघा. भगवान शिव हे सर्व पाहत होते. ते क्रोधित झाले आणि त्यांनी ब्रह्मदेवाला शाप दिला, तू खोटे बोललास, त्यामुळे भविष्यात तुझी कुठेही पूजा केली जाणार नाही. म्हणूनच आजही ब्रह्मदेवाचे फार कमी मंदिरे आहेत. विष्णूंनी मात्र नम्रता स्वीकारली आणि भगवान शिवांच्या चरणी नतमस्तक झाले. भगवान शिव त्यांच्यावर प्रसन्न झाले आणि त्यांना सृष्टीच्या पालनकर्त्याची जबाबदारी दिली. तेव्हापासून jyotirlinga म्हणजे शिवशक्तीचे स्वयंभू तेजस्वी रूप मानले जाते. शिवमहापुराण आणि स्कंदपुराण यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की भगवान शिव संपूर्ण ब्रह्मांडात अनंत स्वरूपाने अस्तित्वात आहेत, परंतु पृथ्वीवर फक्त 12 जागी त्यांनी आपले तेज प्रकट केले. पण असे का? पहिलं म्हणजे द्वादशाध्यायी रहस्य. वेद आणि पुराणानुसार संख्या 12 ही अत्यंत पवित्र आणि शक्तिशाली मानली जाते. 12 आदित्य म्हणजे सूर्यदेव, 12 मास म्हणजे वर्षाचे 12 महिने, 12 राशी म्हणजे ज्योतिषशास्त्रातील 12 राशी. भगवान विष्णूंचा 12 मूळ रूपांना द्वादश नाम म्हणतात. भगवान शिवांनी 12 दिशांमध्ये आपल्या तेजाचा विस्तार केला आणि म्हणून 12 jyotirling अस्तित्वात आली. पृथ्वीवरील संतुलनासाठी हे सुद्धा एक महत्त्वाचं आहे. शिवमहापुराणात सांगितले आहे की धर्म, सत्य आणि सृष्टीचे संतुलन राखण्यासाठी भगवान शिवाने 12 शक्तिपीठे म्हणजेच ज्योतिर्लिंगे स्थापन केली. जर ज्योतिर्लिंगाची संख्या जास्त असती तर पृथ्वीवरील ऊर्जेचे संतुलन हे नक्कीच बिघडले असते. तिसरं म्हणजे काळचक्र आणि ज्योतिर्लिंगे. ब्रह्मांडातील सर्व घटनांचे नियमन काळानुसार होते. प्रत्येक ज्योतिर्लिंग एक विशिष्ट युग आणि घटनेशी संबंधित आहे. पहिला somnath सत्ययुगाशी संबंधित, mahakaleshwar कालमहात्म्याशी संबंधित, त्र्यंबकेश्वर गंगोद्वाशी संबंधित. यामुळेच 12 ज्योतिर्लिंगे ब्रह्मांडाच्या नियमांशी निगडीत आहेत. 12 ज्योतिर्लिंगाचे विशेष महत्त्व काय आहे? भगवान शिवाचे हे 12 स्वरूप म्हणजेच 12 ज्योतिर्लिंग विविध शक्तींचे प्रतिनिधित्व करतात. somnath चंद्रशक्ती, mallikarjun इच्छाशक्ती, mahakaleshwar काळावर नियंत्रण, omkareshwar चं प्रणवनादाचे स्थान, वैद्यनाथ आरोग्य आणि उपचाराची शक्ती, bhimashankar भीम दैत्याचा संहार, रामेश्वर श्रीरामाने स्थापित केलेले, नागेश्वर नागलोकाचा रक्षक, विश्वेश्वर काशीचे अधिपती, त्र्यंबकेश्वर गोदावरीचा उगम, kedarnath हिमालयातील शक्तिपीठ, घृष्णेश्वर भक्तीचे प्रतीक. 13वे ज्योतिर्लिंग असू शकते का? शिवमहापुराण स्पष्ट सांगते की भगवान शिव अनंत आहेत, पण त्यांचे ज्योतिर्लिंग स्वरूप पृथ्वीवर 12च आहेत. कोणत्याही पौराणिक ग्रंथात 13वे ज्योतिर्लिंग असल्याचा उल्लेख नाही. 12 ही दैवी संख्या आहे. भगवान शंकराने या सृष्टीला स्थिर ठेवण्यासाठी 12 ठिकाणी आपल्या तेजाचा विस्तार केला. ही ज्योतिर्लिंग म्हणजे पृथ्वीवरील अद्भुत शक्तिपीठे आहे, जिथे महादेवाचे दर्शन घेणे म्हणजे मोक्षप्राप्तीचा मार्ग आहे. जो कोणी भगवान शंकराच्या 12 ज्योतिर्लिंगाचे भक्तिभावाने स्मरण करतो त्यांच्यावर महादेवाची कृपा सदैव राहते. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. मी आजचा व्हिडिओ इथेच संपवते आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, स्वामी भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.